महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं मुंबईतील वाहतुकीमध्ये बदल केले गेले आहेत. आजपासून पुढचे दोन दिवस वाहतुकीमध्ये बदल केले जातील. सात डिसेंबरपर्यंत वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आलेली आहेत. सिद्धिविनायक मंदिर जंक्शनपासून हिंदुजा हॉस्पिटलपर्यंत वाहतुकीमध्ये बदल करण्यात आले आहेत. रांडे रोड, जांभेकर महाराज रोड सर्व प्रकारच्या वाहतुकीकरिता बंद असतील. सिद्धिविनायक मंदिर जंक्शन ते हिंदुजा हॉस्पिटल हे मार्ग बंद असतील. आपण नेमके कोणते मार्ग बंद असतील ते बघतोय. रांडे रोड सर्व प्रकारच्या वाहतुकीकरिता बंद असेल. ज्ञानेश्वर मंदिर रोड, जांभेकर महाराज रोड सुद्धा बंद असतील. केळुसकर रोड दक्षिण आणि केळुसकर रोड उत्तर हे सुद्धा बंद असणार आहेत. तर नेमके कोणते मार्ग मुंबईतले बंद?